या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय?
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे? हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का? थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली. तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या, रवी मॅजिकचे गुलाबजाम.
Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta जोशी लिखित Nextgenच्या 25 परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
ग्राहक समाधानातच खरी प्रगती. Piyush life spaces private limited, Dhule. Piyush Sanjay Desale. बांधकाम व्यवसायात सगळ्यात महत्त्वाची बाब असते ती विश्वासार्हतेची. पियुष यांच्या बाबतीतल्या या संकल्पना स्पष्ट आहेत. अतिसामान्य माणसापासून उच्चभ्रूपर्यंत प्रत्येकाला आपण घर द्यावं आणि प्रत्येकानं त्या घरात सदैव सुखसमाधानानं राहायला हवं, हे त्यांचं ध्येय. उद्योगाची पायाभरणी. धुळ्यातल्या पीयूष लाईफ स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक असलेल्या संजय देसले यांनी अनेक व्यावहारिक धक्के सोसत 2 दशकांपूर्वी निवासी संकुलांच्या क्षेत्रात पदार्पण केलं तेव्हा त्यांच्या काही धारणा पक्क्या होत्या. कुठलाही बिझनेस चार पैसे मिळवण्यासाठीच करायचा असतो, पण घरांची निर्मिती करताना तिथं राहायला येणाऱ्यांच्या दैनंदिन सुखाचा, हिताचा विचार सर्वात प्रथम करायचा हे त्यांच्या मनाशी पक्कं ठरलेलं होतं. आणि तोच विचार घेऊन आजवरच्या वाटचालीत त्यांनी धुळ्यासारख्या शहरात 2700हून अधिक युनिट्स विकले आहेत. याचाच अर्थ त्यांनी 2700हून अधिक परिवारांना त्यांच्या स्वप्नातलं घर मिळवून दिलेलं आहे. घराचं स्वप्न हे सत्यात उतरवताना मी स्वतः तिथं राहायला गेलो तर मला काय हवं असेल याचा विचार त्यांनी पदोपदी केला. त्यामुळेच आज पीयूष लाईफ स्पेसेसचे फ्लॅट असोत वा रो हाऊसेस कसल्याही जाहिरातीशिवाय विकली जातात. पुण्यातून सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण करून 1990 मध्ये धुळ्यात परतलेल्या संजय देसले यांना नोकरी करायचीच नव्हती. पण व्यवसाय करताना काही चुकीच्या पार्टनरशिप झाल्या, कधी दैवगती वेगळी ठरली आणि तब्बल 13 वर्ष ते संघर्ष करत राहिले. 2003 मध्ये लँडमार्क कन्स्ट्रक्शन या नावानं अभिनिवेश खैरनार यांच्यासह त्यांनी डेव्हलपर म्हणून व्यवसायाला सुरुवात केली. दुर्दैवानं श्री खैरनार यांचं आकस्मिक निधन झालं आणि पुढं संजय यांनी स्वबळावर हा व्यवसाय पुढे नेला. या 2 दशकात त्यांनी कमावलेली विश्वासार्हता अमूल्य आहे. त्यांचे वडील सदाशिव पाटील हे एकेकाळी जिल्हा खरेदी विक्री संघात व्यवस्थापक होते. त्यांची शिकवण संजय यांच्या वाटचालीला दिशा देणारी ठरली. स्वतः नोकरीत राहूनही त्यांनी आपल्या मुलाला प्रोत्साहनच दिलं. त्यातून संजय उद्योजक तर बनलेच आणि संजय यांचे धाकटे बंधू शरद हेही त्यांच्या या उद्योगात सहभागी झाले. पीयूष कन्स्ट्रक्शन ही कंपनी पुढं पीयूष लाईफ स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये परिवर्तित झाली. त्यांच्या आजवरच्या कामातली एक महत्त्वाची नोंद म्हणजे ब्युरो ऑफ एनर्जी एफिशियन्सी या केंद्र सरकारच्या संस्थेशी रजिस्टर होऊन IQCS या आंतरराष्ट्रीय कंपनीकडून क्वालिटी मॅनेजमेंट सिस्टीमचं ISO 9001:2008 आणि एन्व्हायरमेंट बेस्ट स्टँडर्डचं ISO 14001:2004 ही मानांकनं त्यांनी धुळ्यात सर्वप्रथम प्राप्त केली. निसर्गविज्ञान, वास्तुशास्त्र आणि आरोग्यपूरक गोष्टींचं पालन करून पियुषच्या घरांची निर्मिती होते. त्या घरात राहणाऱ्या प्रत्येकाच्या दृष्टीने तिथं विचार होतो. पाण्याच्या टाक्यांपासून स्वयंपाकघराच्या ओट्यापर्यंतचा विचार संजय देसले करतात.
दिवसा घरात लाईट लावावे लागू नयेत इथपासून ते घरात किंवा जिन्यात कुठंही पाय घसरून पडू नये इथपर्यंत सर्व गोष्टींची काळजी इथं घेतली जाते. त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांचा विचार आपल्याच कुटुंबातली व्यक्ती म्हणून केला जातो. या सगळ्या गोष्टींमुळेच पीयूष लाईफ सायन्सेसला मिळणारा प्रतिसाद उत्स्फूर्त असतो. देसले परिवारानं अत्यंत कष्टातून हा उद्योग आणि ही विश्वासार्हता कमावलेली आहे. Nextgen उद्योजक पीयूष संजय देसले यांचं योगदान. आम्ही नेहमीच मध्यम आणि उच्च उत्पन्न गटातल्या ग्राहकांसाठी घरांची निर्मिती केली. 2 दशकांपासून आमचा हा प्रवास सुरू आहे. आता समाजाला काही देण्याची, समाजासाठी काही करण्याची वेळ आलेली आहे. कमी उत्पन्न गटातील ग्राहकांसाठी छोटी घरं, सुनियोजित लेआउटमध्ये मोकळे प्लॉट, या पद्धतीनं काहीतरी करावं असं माझं नियोजन आहे. कोविडमुळे दैनंदिन आयुष्याच्या संकल्पनाच बदलून गेल्या आहेत. महानगरात जाणाऱ्यांची संख्या बऱ्यापैकी असली तरी आपल्या गावात सुखानं राहून आयुष्य जगणाऱ्यांची संख्या वाढते आहे. ग्रामीण भागातही शहरांसारखी सुंदर, सुव्यवस्थित, आकर्षक घरं लोकांना हवी आहेत. आधुनिक जीवनशैली ग्रामीण भागातही हवी आहे. मला आमच्या व्यवसायाच्या विस्तारासाठी यामध्ये मोठा स्कोप दिसतोय. त्यामुळे धुळ्यातून पुण्यात जाण्याऐवजी अंमळनेर, साक्रीसारख्या विस्तारणाऱ्या छोट्या शहरांमधून गृहनिर्माण संकुलांना चांगला वाव मिळेल असं मला वाटतं. त्या प्रकारचं नियोजन करून आम्ही काही प्रकल्प सुरूही केले आहेत. त्यांना मिळणारा प्रतिसाद उत्साहवर्धक आहे. त्यामुळे भविष्याची दिशा शोधताना ही दिशा छोट्या शहरांचीही असू शकते असं माझं निरीक्षण आहे. पीयूष लाईफ स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आणि देसले परिवारातल्या पुढच्या पिढीचं नेतृत्व करणारे पीयूष देसले आपली मतं आणि निरीक्षणं ठामपणे समोर ठेवत असतात. आपले पिता संजय देसले यांच्या पुढाकारातून उभ्या राहिलेल्या कन्स्ट्रक्शन व्यवसायाची धुरा समर्थपणे सांभाळण्याची जबाबदारी उचलत पीयूष यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आपली पदवी घेतली आणि त्याआधीपासूनच त्यांनी या उद्योगात सहभागी होण्यास सुरुवातही केली. लहानपणापासून उत्सुकतेपोटी बांधकामाच्या साईटकडे वळणारी त्यांची पावलं इंजिनिअरिंगच्या शिक्षणादरम्यान प्रॅक्टिकल म्हणून तिथं रोवली जाऊ लागली आणि पदवी मिळता मिळता स्वतंत्र जबाबदारी घेऊन ते कार्यरत झाले. आपल्या फॅमिली बिझनेसवर प्रेम करणाऱ्या पीयूष यांनी बालपणापासूनच या व्यवसायात उतरण्याचं स्वप्न पाहिलेलं होतं.
त्यामुळे 10वी नंतर 11वी 12वीचा रुटीन मार्ग न चोखाळता त्यांनी थेट सिव्हिल इंजिनिअरिंगच्या डिप्लोमालाच प्रवेश घेतला आणि डिप्लोमाच्या आधारावर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेत ते सिव्हिल इंजिनियर म्हणून बाहेर पडले. डिप्लोमा आणि डिग्रीचे अभ्यासक्रम चालू असतानाच त्यांनी आपल्या व्यवसायात लक्ष घालण्यास सुरुवात केली होती. आपल्या परिवाराचा विश्वास कमावतानाच पदवी प्राप्त केल्यानंतर काही काळातच त्यांच्या वडील आणि काकांनी त्यांच्यावर कंपनीच्या संचालक पदाची जबाबदारी सोपवली. संजय देसले हे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत, तर पियुष आणि त्यांचे काका शरद देसले हे कंपनीचे संचालक. देसले यांच्या पियुष लाईफ स्पेसेसचा प्रारंभ लँडमार्क कन्स्ट्रक्शन्स या नावानं पार्टनरशिप फर्मच्या स्वरूपात झाला. पण पार्टनरच्या आकस्मिक निधनामुळं संजय देसले यांनी आपल्या मुलाच्या नावानं पियुष कन्स्ट्रक्शन्स ही कंपनी सुरू केली. कालांतरानं तिचंच नामकरण पियुष लाईफ स्पेसेस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये झालं. धुळेकरांना उत्तम गुणवत्तेची घरं द्यायची या मुख्य हेतूनं सुरू झालेला हा व्यवसाय अल्पावधीतच नावारूपाला आला. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी सदोदित आपल्या ग्राहकाच्या ठिकाणी स्वतःला कल्पून त्यांनी केलेला विचार. खूप साध्या साध्या पण विचारपूर्वक केलेल्या या गोष्टींनी त्यांच्या ग्राहकांना खर्चलेल्या पैशाचा पुरेपूर मोबदला मिळाला. पियुष यांच्या वाटचालीचा आढावा घेताना त्या आधीच्या पिढीनं केलेली ही पायाभरणीही लक्षात घ्यायलाच हवी. धुळे जळगाव भागात उन्हाळ्यातलं तापमान 45 अंशांवर जातं. या स्थितीत छतांवरील टाक्यातलं पाणी अक्षरशः उकळण्याच्या स्थितीत असतं. त्यांनी ओव्हरहेड टँकमध्ये थर्मोकोल टेक्नॉलॉजी वापरली. आधी एक RCC structure उभारायचं, त्यात 2 इंच फोमिंग वापरायचं आणि त्याच्या आत विटांचं बांधकाम करून ती टाकी बनवायची. यामुळे बाह्य तापमानाचा आतल्या पाण्यावर परिणाम होत नाही आणि वर्षभर एकसमान तापमानाचं पाणी सर्वांना मिळतं. हे तापमान वर्षभरात कधीही 27 ते 28 अंशांच्या वर जात नाही. यामुळे पाईप टिकण्याचं प्रमाणही वाढलं. प्रत्येक इमारतीत ते सोलार हीटर देतात आणि त्या पाण्याचं एक कनेक्शन ते किचनमध्ये आवर्जून देतात, जेणेकरून स्वयंपाकाला सुद्धा गरम पाणी वापरता येतं. त्यामुळे 25 ते 30% गॅसची बचतही झाली. अर्थात हे एक उदाहरण झालं. वास्तुशास्त्राकडे अनेक जण वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. देसले त्याकडे पर्यावरण आणि प्रसन्नतेच्या दृष्टीने पाहतात. त्याविषयी देसले म्हणतात, वास्तुशास्त्रामागील विज्ञान ज्याला कळलं त्याला दिशा आणि हवेचं गुणोत्तर लक्षात येतं.
त्यानुसार आम्ही संकल्पना विकसित करतो. वैज्ञानिक दृष्टीतून घराची रचना केली तर त्याचा लाभ जास्त होतो. सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. वर्षभरातल्या साधारण 6-7 महिने तरी हवेचा झोत नैऋत्येकडून येत असतो, तर उरलेल्या काळात ती पश्चिमेकडून वाहते. त्यामुळे नैऋत्येच्या भागात आम्ही 35% भाग मोकळा सोडतो. त्यातून नैसर्गिकरित्या वायुविजन होतं. वापरल्या जाणाऱ्या खिडक्या या 7 फुटी असतात. त्यामुळे हवा आणि प्रकाश आत येण्यास मोठा वाव मिळतो. ही हवा बाहेर पडण्यासाठी उत्तरेच्या दिशेनं आम्ही छोट्या खिडक्या ठेवतो. त्यामुळे तिथून हवा फोर्सनं बाहेर पडते. अनेक ठिकाणी स्वच्छतागृहांमध्ये दिवसासुद्धा दिवे लावावे लागतात. नीट निरीक्षण केलं तर घरात जास्तीत जास्त वेळा घडणारे पाय घसरून पडण्याचे अपघात याच ठिकाणी झालेले असतात. हा भाग प्रकाशमान का असू नये? सूर्य दक्षिणायनात नैऋत्येला मावळतो आणि उर्वरित काळात तो वायव्येकडे झुकतो. त्याचा विचार करून आम्ही शक्यतोवर स्वच्छतागृह ही दक्षिण दिशेला ठेवतो आणि तो भाग 1.5 फूट बाहेर काढून तिथं खिडकी देतो. त्यामुळे दिवसभर तिथे स्वच्छ सूर्यप्रकाश येतो. त्यातून विजेची बचत तर होतेच, पण हा भाग अपघात मुक्त होतो. याच गोष्टीला लागून संजय देसले आणखीही काही मुद्दे सांगतात. बाथरूमच्या दरवाजाच्या समोरच युरिन पॅन लावला जातो. त्यामुळे तिथं वळसा घेण्याची गरज पडत नाही. त्यामुळे पाय घसरून पडण्याची शक्यता आणखी कमी होते. किचन ओट्याची उंचीही आम्ही त्या घरातल्या गृहिणीच्या उंचीनुसार कमी जास्त करतो. त्यामुळे त्या गृहिणीला पाठदुखीचा त्रास होत नाही. स्वयंपाकघर पूर्वेच्या दिशेलाच असतं आणि किचन ओट्याच्या वर आडवी खिडकी असते. सकाळी सूर्याचे किरण थेट ओट्यावर यावेत अशी रचना तिथं केलेली असते. सकाळच्या सूर्यकिरणात बॅक्टेरिया मारण्याची शक्ती असते. त्याचा लाभ कुटुंबाला मिळाला पाहिजे असा त्यांचा कटाक्ष असतो. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून ते मोठे परिणाम साधतात आणि ते घर त्यांच्याशी कायमचंच जोडलं जातं. बांधकामात वापरले जाणारं मटेरियल असो, टाईल्सची त्यांनी जपलेली शून्य लेव्हल असो, पायऱ्यांना उलट दिशेनं दिलेला सौम्य स्लोप असो की जिन्यांची दिशा, प्रत्येक गोष्टीत ते ग्राहकांचं हित जपतात. त्यामुळेच धुळ्यात पियुषचे फ्लॅट घरं विकण्यासाठी जाहिरातींची गरज पडत नाही. नव्या स्कीमची घोषणा झाली की ग्राहक आपोआप पोहोचतात आणि बुकिंग पूर्ण होतं. आनंदी घरांचा समूह.
ही पीयूष लाईफ स्पेसेसची एक महत्त्वाची संकल्पना. याविषयी पीयूष देसले सांगतात, माझ्या वडिलांनी बांधकामाच्या क्षेत्रात अनेक नव्या संकल्पना राबवल्या. माणूस छोटा असो की मोठा, तो आपल्याला स्वतःच्या घरा इतकं सुरक्षित कुठंच मानत नाही. आपल्या स्वतःच्या घरी आल्यानंतर तो सेफ मोडमध्ये जातो. तो खऱ्या अर्थानं सुरक्षित व्हावा या दृष्टीनं आम्ही सदैव प्रयत्न करतो. आमच्या प्रत्येक स्कीममध्ये आम्ही ही काळजी घेतो. खरं तर अशा उत्तमोत्तम सुविधांसाठी सर्व मिळून प्रत्येकी 50,000हून अधिक खर्च येत नाही, पण अनेक जण हा खर्च टाळण्याचा प्रयत्न करतात. आम्ही त्या बाबतीत हात सढळ ठेवतो. त्यामुळे आमच्याकडे आलेला ग्राहक हा आयुष्यभरासाठी आमचा होतो. माझ्या आधीच्या पिढीनं कमावलेली ही विश्वासार्हता आता माझ्यासाठी महत्त्वाचा पाया आहे. या पायावर अनेक नवनव्या विस्ताराच्या पीयूष यांच्या संकल्पना आहेत. त्यावर त्यांची अंमलबजावणीही सुरू झालेली आहे. एलिट क्लासमधल्या घरांच्या निर्मितीपासून ते तालुका स्तरापर्यंतच्या डायव्हर्सिफिकेशनपर्यंत आणि बांधकामातल्या काही सुधारणा आणि बदलांपासून ते कॉन्ट्रॅक्टरशिपमधल्या काही धोरणात्मक बदलांपर्यंत अनेक गोष्टीत त्यांनी काही बदल सुचवले आणि प्रायोगिक तत्वावर ते यशस्वी ठरल्यानंतर कंपनीनं त्याचा स्वीकार केला. वास्तविक बांधकामाचं क्षेत्र हे दररोज नवे बदल घडणारं क्षेत्र नाहीये. पिढी नवी असो की जुनी, त्यात वर्षानुवर्ष फारसे बदल होत नसतात. पण तरीही नव्या पिढीच्या नव्या विचारांचा ताजेपणा अनेक ठिकाणी जाणवतो आणि पीयूष यांची दूरदृष्टी त्यातून अधोरेखित होते. शिक्षण आणि कुटुंबाचा व्यवसाय यांच्यात साम्य असेल तर काय होतं? पीयूष यांच्या बाबतीत इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतानापासून जे घडलं ते त्यांच्या आयुष्यात मोलाचं ठरत गेलं. कॉलेजातल्या पुस्तकी ज्ञानाला प्रत्यक्ष व्यवहाराची जोड द्यायची तर उद्योगासारखा गुरु नाही. त्यांच्या वर्गमित्रांपैकी अनेकांनी सिव्हिल तर निवडलं होतं, पण त्यांच्या घरचा कुठलाच बिझनेस नव्हता. असे सगळे मित्र पीयूष यांच्यासोबत त्यांच्या साईटवर प्रत्यक्ष अनुभवासाठी येत. साईट सुपरविजनपासून लेबर, मटेरियल मॅनेजमेंट यातला मिळणारा अनुभव ते घेत होते. या अनुभवातून स्वतः पीयूष सुद्धा समृद्ध होत गेले. घरात लहानपणापासूनच व्यवसायाचा विचार असेल तर आणखी एक महत्त्वाचा फायदा हा असतो की घरातल्या चर्चाही त्याच विषयांची होत असते. या सगळ्याच गोष्टी पीयूष यांच्या जडणघडणीत महत्त्वाच्या ठरल्या. त्यामुळे त्यांनी जेव्हा प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या साऱ्या मूलभूत संकल्पना अगदी स्पष्ट होत्या. कुठल्याही व्यवसायात सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो कॉस्टिंगचा.
हे बरोबर जमलं की बाकी गोष्टी सोप्या होतात. बांधकामाच्या क्षेत्रात मार्केट रेटमध्ये सातत्यानं चढ उतार होत असतात. त्याकडे एक डोळा ठेवत कंत्राटदारांशी निगोसिएशन करत हा व्यवसाय प्रत्यक्षात उतरत असतो. पण या निगोसिएशन्ससाठी आपल्याकडचं तांत्रिक ज्ञान पक्कं असावं लागतं. पियुष यांनी शिकत असतानापासूनच याकडेही लक्ष दिलं. इमारतीचा पाया खोदण्यापासून पिलर उभारण्यापर्यंत, पिलर आणि बीमची जाडी ठरवण्यापासून एलिव्हेशनपर्यंत आणि बांधकामाच्या गुणवत्तेपासून आर्किटेक्टच्या प्लॅनपर्यंत प्रत्येक आघाडीवर त्यांनी मिळवलेला अनुभव प्रत्यक्ष कामात उपयोगाला येऊ लागला. कंपनी जुनी असते, त्यांच्याशी जोडलेली माणसंही जुनी असतात. त्यांच्या कामाचा एक ठराविक साचाही तयार होऊन जातो. नवी पिढी येते तेव्हा त्यांच्या काही नवी पिढी येते तेव्हा त्यांच्या काही नव्या कल्पना असतात. नव्या साईटच्या प्लॅनबाबत आर्किटेक्ट पारंपरिक पद्धतीनं जे काही सुचवतात ते जसंच्या तसं न स्वीकारता त्यात खऱ्या अर्थानं व्हॅल्यू ॲडिशन करणं गरजेचं असतं. दुराग्रह आणि आग्रह यातली सीमारेषा तशी पुसट असते. आपल्या आधीपासून चालत आलेल्या आर्किटेक्टच्या प्लॅन्समध्ये हवे असलेले बदल खरोखरच आवश्यक आहेत का, आणि असले तर त्याचं कारण काय, हे सगळे पैलू त्यांना समजावून सांगता येत गेले. निगोसिएशनमध्ये एखादा नवा आणि महत्त्वाचा मुद्दा समोर येत गेला. प्रत्यक्षात साईट सुपरविजनमध्ये कॉन्ट्रॅक्टरकडून चुकणाऱ्या किंवा दुर्लक्षित होणाऱ्या गोष्टी समोर आणता आल्या. हे सारं घडत गेलं आणि त्यातून विश्वास निर्माण होत गेला. आणि मग वडिलांनी मुलाला व्यवसायात थेट सहभागी करून घेत त्याला संचालक पदही दिलं. नव्या पिढीनं आपला व्यवसाय आपल्या पद्धतीनं पुढं चालवायचा असतो, पण हे करताना जुन्या परंपरांचं पालनही करायचं असतं. संजय देसले यांची कार्यपद्धती सर्वांना सहभागी करून घेण्याची, सर्वांना पुढे नेण्याची आणि आपल्या ग्राहकांना गुणवत्तापूर्ण घर देण्याची आहे. आपल्या दृष्टीनं नवे बदल सुचवताना पियुष यांनी या परंपरेतला आत्मा जिवंत राहील याची काळजी घेतली. संजय देसले यांच्या आजवरच्या वाटचालीत धुळे शहर आणि मध्यम वर्ग, मध्यम उत्पन्न गट हे दोनच घटक केंद्रस्थानी होते. पियुष यांना जे काही एक्सपोजर मिळत गेलं त्यातून त्यांची दृष्टी विकसित झाली आणि अनेक नव्या संकल्पना, बाजारपेठा आणि पैलू त्यांना जाणवू लागले. त्यासाठी कुठून कशी तयारी करायची याची जाणीवही त्यांच्या मनात पक्की होती. ते सांगतात, आम्ही धुळ्यावर लक्ष केंद्रित केलं. हे लिमिटेड मार्केट आहे.
आम्हाला विस्तार तर करायचा असतोच आणि मग पर्याय एकच, धुळ्याबाहेर पडायचं. पुण्यासारख्या शहरात जायचं तर फंड रिस्ट्रिक्शन्स आड येतात. आमच्याकडे गुंतवणुकीसाठी तेवढी रक्कम सध्या उपलब्ध नाही. अशा स्थितीत वेगळा विचार केला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं. माझं इंजिनिअरिंग चालू होतं तेव्हा मित्रांच्या सोबत मी त्यांच्या गावी जात असे. आपण ज्या व्यवसायात असतो त्या नजरेतून आपण जगाकडे पाहत असतो. मी तिकडच्या घरांचं निरीक्षण करत होतो. तालुका ठिकाण असूनही तिकडची घरं आकर्षक आणि सुविधायुक्त वाटत नव्हती. साहजिकच काही जणांशी चर्चा करताना हे लक्षात आलं की तिथंही आता फ्लॅट, रो हाऊसेसची गरज आहे. हे मार्केट आजवर कुणीही फारसं गांभीर्यानं घेतलंच नाही. मी ती शक्यता चाचपून पाहताना माझ्या लक्षात आलं की इथंही जमिनीच्या रेटचा विषय बजेटच्या बाहेर जाणार आहे. पण शहरापासून थोड्या अंतरावर असणाऱ्या जमिनी डेव्हलप करण्यासाठी काही जण तयार आहेत. जमिनीची गुंतवणूक न करता नफ्यातला वाटा किंवा काही युनिट्सची पार्टनरशिप देऊन अशा प्रकारचे प्रोजेक्ट्स तालुका स्तरावर होऊ शकतात हे माझ्या लक्षात आलं. मी तशी चर्चा माझ्या वडिलांशी केली. अंमळनेर इथे एक व्यक्ती अशा प्रकारच्या व्यवहारासाठी उत्सुक होती. माझ्या मित्राच्या साह्यानं त्यांच्याशी संपर्क साधला, ते डील तयार केलं आणि मग तिथल्या कामालाही सुरुवात झाली. माझ्या मनात अन्य दोन विचार होते, उच्च उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट. उच्च उत्पन्न गटासाठीचा मार्ग तसा सोपा होता. आम्ही आनंदनगरमधला एक प्रशस्त प्रकल्प विकसित करण्यासाठी घेतला. राममोगरा हा तो प्रकल्प. 3 बेडरूमचे लक्झुरियस फ्लॅट अशी ही स्कीम आहे. याच्या संकल्पनेपासून विक्रीपर्यंत प्रत्येक ठिकाणी मी लक्ष घातलं. आमच्यासाठी हा एक उत्तम प्रकल्प असेल. त्याचवेळी अल्प उत्पन्न गटासाठी काही केलं पाहिजे असं मला वाटतंय. ज्यांना फ्लॅट विकत घेणं शक्य नाही, ज्यांचं हातावर पोट आहे, अशी माणसं शहरापासून दूरवर 500-600 चौरस फुटांचे प्लॉट विकत घेतात. तिथं जमेल तसं घर बांधतात. तिथं कधी रस्त्यांच्या सुविधा नसतात, कधी वीज पाणी नसतं. त्या लोकांनाही चांगलं आयुष्य जगण्याची इच्छा असतेच. ते जे काही खरेदी करतात त्यापेक्षा थोडीशीच रक्कम जास्त खर्च करून एका सुनियोजित लेआउटमध्ये सर्व कायदेशीर पूर्तता केलेले रस्ते, वीज, पाण्याची सोय असलेले प्लॉट मिळणार असतील तर ते का खरेदी करणार नाहीत? आणि यावरच माझं काम चालू आहे. आमच्या ग्रुपची सामाजिक जाणीव म्हणून मला हा प्रोजेक्ट प्रत्यक्षात आणायची इच्छा आहे. समविचारी आणि समव्यावसायिक मित्र ही आपल्या व्यावसायिक वाटचालीतली मोलाची ठेव असू शकते असं मानणाऱ्या पियुष यांच्या काही प्रकल्पात त्यांच्या मित्रांचं सहकार्य मिळत आहे आणि आणखीही काही मित्रांच्या साह्यानं काही नवे प्रकल्प सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. प्रारंभीच्या काळात प्रॉफिट शेअरिंग आणि त्यात यश मिळाल्यानंतर प्रोजेक्ट पार्टनरशिपच्या स्वरूपात त्यांच्याशी सहयोग करता येऊ शकतो.
अशी स्पष्ट रूपरेषा पियुष यांच्या मनात आहे. वडिलांनी सुरू केलेला आणि काकांसमवेत वाढवलेला हा व्यवसाय अनेक पटींनी मोठा करण्यासाठीचं नियोजन अशा वेगवेगळ्या मार्गांनी त्यांच्या मनात आहे. नोटाबंदी, कोव्हिड आदी संकटांच्या काळात त्यांच्या व्यवसायावर मंदीचं सावट आलं तेव्हा एकाच व्यवसायावर आधारित राहून चालणार नाही अशी चर्चा त्यांच्या परिवारात निघाली. त्या दृष्टीनं समाजाला गरज असणारे आणि आज ज्याची टंचाई आहे अशा उत्पादनाच्या शोधात ते होते. त्यातून त्यांनी गीर गायींचा गोठा आणि या देशी गायीचं विषमुक्त दूध हा नवा आणि भव्य प्रकल्प आता त्यांच्या मनात आहे. आपल्या गावी असलेल्या शेत जमिनीचा वापर या गायींच्या जोपासनेसाठी करायचा आणि त्या माध्यमातून एक प्रगत अद्ययावत डेअरी उभारून मोठ्या स्तरावर हा व्यवसाय वाढवायचा असं त्यांचं भविष्यातलं नियोजन आहे आणि त्या दृष्टीनं त्यांची आखणीही सुरू आहे. त्याचबरोबर हॉस्पिटॅलिटी आणि वेअरहाऊसिंग असे आणखी दोन विषय त्यांच्या यादीत आहेत. त्यावर त्यांचा अभ्यास चालूच आहे. आपण आपल्या ग्राहकांना आणखी उत्तम, आणखी जास्त काय देऊ शकतो याचा विचार संजय देसले यांनी सातत्यानं केला. त्यांची पुढची पिढीही त्याच धाटणीत विचार करते आहे. विशेष म्हणजे ही पिढी त्याच्या पुढचा विचार करून आपल्या सामाजिक जाणीवा अधिक समृद्ध करत सर्व समाज घटकांसाठी काही ना काही उपलब्ध करून देण्याचा तसंच आपला पाया विस्तारण्याचा विचार आणि नियोजनही करते आहे. व्यवसायातले बारकावे लक्षपूर्वक विचारात घेत प्रत्येक ठिकाणी वेळ आणि पैशांचं व्यवस्थित नियोजन करून आपल्या व्यवसायाला नव्या उंचीवर नेण्यासाठी ही नवी पिढी कटिबद्ध आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवे सुखी संसाराची घडी. वा वा.